आणि त्याचबरोबर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण देशामध्ये विकासाचा दृष्टिकोनातून इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काम होत आहेत त्याचे आपण सर्वांना

विकासापासून कोणीही वर्षीच राहता करणार नाही त्या सरकारच्या माध्यमातून प्रयत्न होतो मला सांगायला आनंद होतो की आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये जवळजवळ सत्तावीस रस्त्यांसाठी जवळजवळ सोळाशे एकतीस कोटी रुपये आणि इमारतींसाठी एकशे पंचेचाळीस कोटी एवढ्या मोठा मिळतील आणि त्याचबरोबर पालघर जिल्ह्यातील एकवीस सत्तासाठी छत्तीस कोटी रुपये असं बावन्न काम कामांपैकी अठराशे तीन कोटी रुपये अशा एवढ्या मोठ्या कामांच्या आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये होता मला तर सांगायला फार आनंद होतो की गेली अनेक वर्ष माझ्यासारखा एक कार्यकर्ता का लोकप्रतिनिधी सुद्धा बऱ्याच वेळेला हा जीवननी वाढण्यासमोर रस्ता आणि या रस्त्यामध्ये अडचण नेमकी काळ आणि हा ही अडचण कशी दूर करता येऊ शकते याचं कुठेही उत्तर हे बऱ्याच वर्षी सापडत नव्हतं खरं तर या सरकारमध्ये मला या या ही जबाबदारी मिळाली सार्वजनिक बांधका विभागाची जबाबदारी मिळाली आणि गेल्या सध्या या विषयावरती या भागांमधील असणाऱ्या काही प्रमुख अशा संस्थांनी प्रमुख असा काही कार्यकर्त्यांनी आणि विविध मंडळी सातत्याने एका व्यक्तीचा यामध्ये मृत्यू झाल्यानंतर एक आंदोलन केलं आणि तो विषय विधानसभेमध्ये मोठा गाजला आणि त्या विधानसभेमध्ये तो विषय गाजत असताना अनेक जणांनी त्याच्यामध्ये एक मंत्री म्हणून अनेक प्रश्न त्या संदर्भात उपस्थित केले आणि ते प्रश्न उपस्थित प्रस्त करत असताना सभागृहामध्ये काही विषयासाठी कि हे नक्की प्रश्न काय होते का आणि का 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 याला काय उत्तर असेल या गोष्टीचा भूमिका उद्धार दिला आणि लक्षात आलं की सरकार कोणाचे परंतु त्या सरकारची भूमिका जी आहे ती भूमिका योग्य प्रकारे असली पाहिजे गेल्या काही वर्षांमध्ये या रस्त्यांसाठी पैसे मिळाले नाहीत का तर पैसे मिळाले पैसे मिळाले त्या पैशांचं नक्की काय झालं माझ्या अगोदर शरद पाटील त्यांच्याकडे हा मोठा प्रश्न होता या पैशांचं नक्की काय झालं याची सगळ्याची चौकशी अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे पैशांचं नक्की काय झालं याचं उत्तर इथल्या मतदारांनी देणं हे अत्यंत गरजेचं आहे इतक्या असणाऱ्या पत्रकारांनी देणं हे अत्यंत गरजेचं आहे कारण एक जो आहे की हे कसं झालं का झालं यामध्ये मी खोलवर जाणार नाही परंतु एक गोष्ट फार महत्त्वाची आहे गांधी कोणी गांधी कोणी इंडिया असणाऱ्या या रस्त्यावरती जो अपहार केले त्या अपहाराचं उत्तर हे येणाऱ्या काळामध्ये शासन म्हणून शासन त्यांना नक्कीच देईल परंतु मतदार म्हणून तुम्हाला आम्हाला सर्वांना देणं अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं मी वा या रस्त्यासाठी नव्याने जे असणार सुप्रीम असेल किंवा त्यांना या सगळ्या गोष्टी कोर्टात आणि या सगळ्या गोष्टींसाठी त्यांनी केलेला खर्च या सगळ्या गोष्टी एक सार्वजनिक बांधकाम विभागाचा मंत्री म्हणून या सर्व कुठेही कुठेही त्या कुर्तीला बाधा न आणता त्याचा काय निर्णय होईल तो होईल पण माझ्या या भागातील नागरिकांवरती अन्याय होऊ नये आणि म्हणून हा रस्ता कायम कुर्फी झाला पाहिजे म्हणून यासाठी बाराशे कोटी रुपयाचा निधी देऊ देऊन गेलाय सरकारच सरकारचं खऱ्या अर्थाने तोडूक करायला मला आठवतं कि या अगोदरी हो कोट्यावधी हो रुपये या सगळ्या रस्त्यांसाठी खर्च झाला परंतु प्रत्यक्षपणे या सगळ्या गोष्टींमध्ये मध्ये काय घडलं याचा फार मोठा इतिहास आहे आणि हा इतिहास येणाऱ्या काही दिवसात आपल्या सर्वांसमोर नक्कीच सार्वजनिक बांधकाम विभाग मांडेल आणि येणाऱ्या काळामध्ये ज्यांनी ज्यांनी या सगळ्या गोष्टीमध्ये अपहार केला त्याला त्यांची जागा दाखवून जा देण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून होईल हे मी सरकार आपल्याला यामध्ये काय केलं जाईल ते करू याची मी तुम्हाला ग्वाही देतो आणि पुन्हा एकदा जाजा रस्त्यांच्या जा संदर्भात आपण सांगितलं अंबाणी रस्त्यांच्या संदर्भात सांगितलं शिरछाट रस्त्याच्या संदर्भात सांगितलं काही उड्डाण फुलांच्या संदर्भात प्रकाश जीवणी यांनी सगळ्यांनी जे सांगितलंय या सर्व गोष्टी आदरणीय शिंदे फडणवीस आणि अजितदादा सरकारच्या माध्यमातून येणाऱ्या काही दिवसात पूर्ण करण्याची जबाबदारी ही सार्वजनिक बांधकाम विभागाची असेल एवढंच आपण सर्वांना आश्वासित करतो आणि सांगतो जय हिंद